माझ्या सर्व मित्रांनो, आजकाल कमीत कमी मेहनतीमध्ये जास्तीत जास्त पैसा कमावण्याचा मार्ग लोक शोधत आहे. त्यातील एक शॉर्टकट म्हणजे अपहरण करून खंडणी मागणे. हा झाला अतिरेक भोगवादी संस्कृतीचा. भरपूर गोष्टी भोगायच्या, मिळवा पैसा, शॉर्टकट. त्याच्यासाठी विधिनिषेध नाही, कायद्याची भीती नाही, हे बरोबर नाही. म्हणून समाज धुरीणांनी यात लक्ष घालणं गरजेचं आहे. नुसता कायद्यानं काम होईल असं वाटत नाही. Myself Ramdas Khandagde.